नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? पैसे कमवताय ना? कमवायलाच पाहिजे. आपल्याला रोज नवीन गोष्टी करायला लागतात आणि आपण त्या कायम करत असतो. फोटोशूट नावाचा प्रकार खूप दिवसापूर्वी आला होता, पण आयुष्यात आपण पहिल्यांदा केला. ते पण आपली पर्सनल वेबसाईट लॉन्च होते त्याच्यासाठी हे करावं लागलं. आणि त्याच्या आधीच आज रविवार असल्यामुळं खूप साऱ्या शेतकऱ्यांना शेतावरती बोलवलं होतं व्हिजिटसाठी. शेतकरी आधीच येऊन बसले होते, त्यांच्याकडूनच वेळ मागून घेतलं. म्हटलं 10-15 मिनिटात मी आलो फोटो काढून, आणि सगळं काही व्यवस्थित केलं आणि डायरेक्टली 8-8:30 वाजता खुर्चीवर येऊन बसलो शेतकऱ्यांच्या समोर. सगळ्यात पहिली बॅचच होती 20-25 शेतकऱ्यांची. मग विचार करा दिवसभरात किती शेतकरी येणार होते. जवळजवळ 250 प्लस शेतकरी आपल्या शेताला व्हिजिट द्यायला आले होते. त्या शेतकऱ्यांचे प्रश्न आणि आपली उत्तरं आणि त्या उत्तरातून मिळणारं समाधान हे आपलं कामाचं यश आहे. शेतकरी मित्रांनो, आलेला प्रत्येक शेतकरी तेवढाच खुश होता. प्रत्येकजण फोन उचलत नाही म्हणून नाराज होता, पण येऊन भेटल्यानंतर जी त्यांच्या